गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून वंदे मातरम संघटनेचे वैभव वाघ यांचा त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. तात्या गालिंदे आहेत, बाकी सर्वच, सगळ्यांची नावं मी घेत नाही, परंतु अनेक कार्यकर्ते चांगलं आरोग्य दूत म्हणून काम करतायत. कोणी कॅन्सर योद्धा युनुस सय्यद, गोरक्षक, असे सगळेच लोक या ठिकाणी काम करतात. खरं म्हणजे अगदी काश्मीरमध्ये सुद्धा वैभव वाघ आणि संजय नहार हे चांगलं काम करताना आपण पाहिलं. मी एकदा तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायला मला बोलवलं होतं आणि तो अश्वारूढ पुतळा तिथल्या आपल्या मराठा बटालियनने केला होता, लष्कराने, आणि त्याचं लोकार्पण होतं. आणि मी पाहिलं तर आणि त्यांना विचारली दिशा, ते म्हणत शिवाजी महाराजांच्या तलवारीचं टोक पाकिस्तानच्या दिशेने होतं. आणि म्हणून मी तिकडे भाषणातच सांगितलं, पाकिस्तान हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करणार नाही असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सगळ्यांना प्रेरणा देणारा भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर कुपवाडा या ठिकाणी लावला, त्याचंही लोकार्पण या ठिकाणी मला करण्याचं भाग्य मिळालं. बाबा तिथं ती मॅरेथॉन केली होती ना, कारगिल मॅरेथॉन, ती आयोजित केली होती सरहद आणि लष्कराने, आर्मीने, त्याही ठिकाणी जाण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे खरं म्हणजे पाकिस्तानला तर पहलगाममध्ये झालेला जो हल्ला, त्याचं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराने आणि प्रधानमंत्री मोदीजींनी जो काही बदला घ्यायचा तो घेतला आणि खऱ्या अर्थाने पाकिस्तानला धडा शिकवला, त्याची जागा दाखवली आणि आता पाकिस्तान पुन्हा हिंदुस्थानकडे डोळे वर करून बघण्याची हिंमत करणार नाही अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि आत्ताच मी जेव्हा काश्मीरला कारगिलला गेलो त्यावेळेस देखील काश्मीरचे लोक मला भेटले, तिथले व्यापारी भेटले, तिथले घोडेवाले भेटले, तिथले पर्यटक भेटले. मला त्या ठिकाणी मराठी आपले महाराष्ट्रातले पर्यटक पण भेटले. आणि काश्मीर हा आपला खरं म्हणजे एक मुकुटमणी आहे. काश्मीर हा आपल्या देशाचा स्वर्ग आहे आणि आपल्या देशाचा अविभाज्य अंग आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही पहलगामला हल्ला झाला तो तिथले पर्यटक कमी व्हावेत म्हणून झाला आणि म्हणून पर्यटक पुन्हा एकदा त्या ठिकाणी जाऊ लागलेत आणि सगळ्यात जास्त पर्यटक आपल्या महाराष्ट्रातून जातात, ही मोठी अभिमानाची बाब आहे. आणि आता आपल्याकडे पैलवान चंद्रहार पाटील, संतोष वेताळ हे लोक आता श्रीनगरला, ठीक आहे त्यांचंच नाव, श्रीनगरला 1000 पेलवान रक्तदान करणार आहेत आणि ते रक्तदान आपल्या सैनिकांसाठी करणार आहेत. त्यामुळे शिवसेनेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर मोठं काम या ठिकाणी सगळी मंडळी करतायत. आणि म्हणून जेव्हा पहलगामचा हल्ला झाला त्यावेळी एक टीम आपली अगोदर पोचली. तिथले SP म्हणाले, कहाँ से आए हो? बोले, मुंबई से आए हो. तुम क्या पागल हो? सब लोग भाग रहे और तुम आ रहे हो. बोले, हम भागने वाले नहीं है, हम भगाने वाले हैं. कारण तुमच्या पाठीशी हा कुणालाही न डरणारा, घाबरणारा एकनाथ शिंदे उभा आहे.